त्यापासून आम्हाला संघटनेला आंदोलन करण्याचा विषयच आलेला नाहीये. कारण असं झालं की सगळेच प्रश्न आमच्या किंवा परवाचा केसरी नावाचा एक कर्मचारी गेला, त्याला तुम्हाला चाळीस लाख रुपये दिले, होय, पण तीही वेळ आमच्यावर कधी येऊन गेलेली नाहीये. म्हणजे आमचं आताच आमचं कर्मचारी लगेच आयुक्त साहेब म्हणतात असं करू. आता साहेब सांगतो मी, आयुक्त साहेबांशी तुम्ही येण्याच्या इतर महापालिकेचे आपण जी आर आणूया, आपण जोडूया, सगळं करूया. म्हणजे सॅल्यूट आहे. मी अधिकारी बघितले आतापर्यंत सगळे बघितले, पण इतका पॉझिटिव्ह ऑपरेशन होते की आता हे रिक्त पद आहे, भविष्य पद रिक्त आहेत, आपण कसं करायचं, या कशी रिलॅक्सेशन करूया, म्हणजे इतका ऑपरेशन. किंवा आमचे साहेब, आमचे अधिकारी, मंत्री.
विषयावर आपण आलो होतो त्याला प्राधान्य देऊ आपण. सगळ्याच कर्मचाऱ्यांना माहिती आहे का नाही माहिती नाही, अधिकाऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे का नाही माहिती नाही, पण आज जी शनिवारची सुट्टीचे दिवस असताना देखील आज कर्मचारी आयुक्तांनी सगळ्यांना पाचारण केलं तर त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं मी आयुक्ताचं अभिनंदन करतो. त्यांना शुभेच्छा देतो. आदेशाचं पालन होतं, पण आदेशाचं पालन कितपत करायचं हे अधिकारावर अवलंबून असतं. आज आम्ही पालकमंत्री असो किंवा मंत्री असो तरी आम्ही सांगितलं आज मिटिंग घ्यायची आहे, पण तरी पण मग नाकं डोळं मुरडून सगळं करून मग काही अधिकारी येत असतात, आज सुट्टीचे दिवस असं चालतं असतं, त्याच्या अंतःकरणातला विषय असतो. आणि त्या दृष्टिकोनातून परवा दिवशी आपण भेटल्यानंतर मी सांगितलं होतं की प्रथमतः आपण नगरपालिकेची आयुक्तासमोर आपली पहिली बैठक करूया. ती व्यापक बैठक झाली, आमची बैठक झाली, आपल्या समोरही आपल्या समोर मांडावं या दृष्टिकोनातून आपण बैठक आयोजित केलेली आहे. कुठलंही काम करत असताना ते टाइम बाउंडेड काम असावं, होईल न होईल पण ते टायमा टायमात कॅरी करावं, त्याचे इफेक्ट पॉझिटिव्ह. बैठकीचं नियोजन दोन विषयावर होतं. दोन विषयावर तो विषय होता की महानगरपालिकेचे बदली कामगार आणि रोजंदारी कामगार त्यांना कायमस्वरूपी करावं ह्या विषयाची चर्चा होती. दुसरी चर्चा होती की ज्या अंगणवाडी ज्या नगर जिल्हा परिषदकडून नगरपालिका क्षेत्रात असलेल्या अंगणवाड्या ट्रान्सफर करणं, नगरपालिका करणं हा एक विषय होता. ह्या दोन विषयावर आम्ही पॉझिटिव्हली आम्ही चर्चा केली. आम्ही काही संघटना, काही तिथले कर्मचारी हे सगळे उपस्थित होते, काही आमचे माजी नगरसेवक सगळे उपस्थित होते. तर त्या दृष्टिकोनातून निर्णय केला गेला. ज्या दिवशी आपण ज्या दिवशी संघटना माझ्याकडे आली त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं. ते पत्राची तारीख आहे दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी. आणि त्यामध्ये त्या पत्राच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याला रिस्पॉन्स दिला आणि नगरपालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं गेलं की त्या पत्राच्या अनुषंगाने आपण प्रस्तुत पत्रास नमूद केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने नियमोचित कार्यवाही करून केलेल्या कारवाईबद्दल माननीय मंत्री कामगार तथा पालकमंत्री सांगली Maharashtra राज्य यांना अवगत करावे, तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करावा. मी आयुक्तांचं अभिनंदन करेन. हे पत्र याच्या अगोदरही त्यांचा अहवाल ॲक्च्युली मंत्र्यात पोहोचला होता, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करेन.
पण तरीही मी त्यांना एक विनंती केली की आता आपणाला फेर अहवाल सादर करत असताना त्यामध्ये काय त्रुटी असतील, काय असतील, तर त्या त्रुटी सगळ्या पूर्ण करून आपण अहवाल मंगळवारी मंत्रालयात आपण तो पाठवावा, त्याची कॉपी मला द्यावी. त्यानंतर आम्ही हे हा विषय घेऊन आणि अंगणवाडी सेविकेचा मदत अंगणवाडी सेविकेचा आहे ना बालवाडी बालवाडी अंग बालवाडी अंगणवाडीचं कन्व्हर्शन करण्याचा तो विषय घेऊन आम्ही निश्चितच मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, कारण त्यांच्यावर ते डिपार्टमेंट आहे, त्यांच्या सेक्रेटरी बोलून आम्ही सगळी चर्चा करून त्यांची एक तातडीनं मिटिंग लावून हा विषय, दोन्ही विषय आम्ही किल करू.
बालवाडीची अंगणवाडी.
कारण दोन्ही विषयाला एक सुप्रीम कोर्टचे आदेश असतील किंवा एक शासनाचे निर्णय असतील, शासनाने केलेले आदेश असतील, त्या आदेशाप्रमाणे आम्ही ताबडतोब ती कारवाई करू आणि निश्चितच ह्या रोजंदारी कामगार किंवा असतील किंवा बदली कामगार असतील किंवा आमच्या ह्या माता बहिणी असतील, ह्या अंगणवाडीमध्ये काम करतात, त्यांना आम्ही संरक्षणाचा विषय केला.
बदली.
दुसरा एक विषय.